मित्रांनो, lagnanantar hoilach prem या मालिकेच्या आजच्या भागामध्ये नंदिनी आनंद निवासमध्ये बसलेली असते. तेवढ्यातच एक ताई तेथे येतात आणि नंदिनीला विचारतात, काय ग नंदिनी, तू अजूनही चहा प्यायली नाहीस का? मी तर दोनदा दोनदा तुला चहा गरम करून दिला होता, आता तो पुन्हा थांबा मी गरम करून आणते असं म्हणून ती चहा घेऊन जाणारच असते. पण अचानकच थांबते आणि म्हणते, नाही नको नको, कारण सारखा सारखा जर चहा गरम करून आणला ना तर मग त्याचं विष बनतं, तुला फ्रेशच चहा बनवून आणते हा. मग आता तेवढ्यातच दुसऱ्या ताई तेथे येतात. तेव्हा त्या ताई सांगतात, ऐका ना ताई, हा चहा ना टाकून द्या आणि दुसरा फ्रेश चहा बनवून आणा बरं. तेव्हा ठीक आहे असं म्हणून त्या दुसऱ्या ताई आपल्या कामाला जातात. पण नंदिनी मात्र जीवाचाच विचार करत असते. तिला जीवाशिवाय दुसरं काही सुचत नसतं, कारण 7 दिवसांमध्ये जीवाला आता त्या डिवोर्स पेपरवर तिने सही करायला सांगितलेली असते आणि जीवा ती सही करेल की नाही हाच प्रश्न तिच्या मनात असतो. मग आता ज्या ताई नंदिनीजवळ उभ्या असतात ना त्या म्हणतात, माझं ना एक काम होतं नंदिनी तुझ्याकडे. तेव्हा नंदिनी विचारते, हो बोला ना, काही काम होतं का तुमचं? मग त्या ताई म्हणतात, अगं मला ना एक विचारायचंय तुला. तेव्हा नंदिनी अगदी शांतपणे म्हणते, अहो विचारा की. मग आता ताई सांगू लागते, अगं या महिन्यात ना आमच्या लग्नाचा 10वा वाढदिवस आहे. त्यावेळी नंदिनी विचारते, अरे वा छान, तुम्हाला सुट्टी हवी आहे का मग? मग ताई म्हणतात, नाही नाही, मला सुट्टी नको आहे, मला फक्त एवढंच विचारायचं होतं, तू ते प्रेमाचं घड्याळ कुठून घेतलं होतं? तेव्हा नंदिनी विचारते, सॉरी, कोणतं घड्याळ? मग अजूनच काही मुली तेथे येतात आणि नंदिनीला म्हणतात की अहो ते प्रेमाचं घड्याळ तुम्ही आणि जीवाभाऊ नाही का ते जोडीने घालता, कारण ताईने आम्हाला सांगितलंय असं म्हणून सगळ्याजणी नंदिनीवर हसतात. तेव्हा नंदिनी आता त्याच गोष्टीचा विचार करते की तिने खरंच लग्नाच्या 1 मंथ अॅनिव्हर्सरीसाठी जीवाला ते घड्याळ गिफ्ट केलं होतं. आणि जेव्हा ते गिफ्ट दिलं तेव्हा जीवाने तर ते हातात घड्याळ घातलं, परंतु आता आमच्यावर डिवोर्स घेण्याची वेळ आली आहे, कारण जीवाचं दुसऱ्याच कुण्यातरी मुलीवर प्रेम आहे. मग आता जे कपल वॉचेस जीवाला तिने गिफ्ट दिलेलं असतं ते जीवाने फक्त सर्वांसमोर घेण्याचा दिखावा केलेला असतो, हेही नंदिनीला आता समजतं. त्यानंतर ती आता आपापल्याच विचारात असते आणि म्हणते, अशी वेळ दाखवणारी घड्याळं तर खूप असतात, परंतु एकमेकांना वेळ देणं खूप महत्त्वाचं असतं. तेव्हा ताई म्हणतात, ते तर खरंच आहे, परंतु तुला सांगू नंदिनी, अगं जीवाचं आणि तुझं घड्याळ जे कपल वॉच आहे ना ते खूप छान आहे. मग आता ती दुसरी मुलगी म्हणते की हो ना, खरंच खूप छान आहे, कारण एकाला आठवण आली की दुसऱ्याने ते बटन प्रेस करायचं, म्हणजे दुसऱ्याला आपोआप कळतं की आपल्या पार्टनरला आपली आठवण आली आहे, किती छान आहे ना हे, असं म्हणून सगळ्याजणी नंदिनीला आता चिडवत असतात. मग त्यानंतर त्या म्हणू लागतात की जीवाभाऊ तर सारखं सारखं घड्याळाचं बटन दाबत असतील, कारण एवढी सुंदर आणि गोड बायको मिळाल्यानंतर असं घड्याळाचं एकसारखं बटन दाबणारच ना, असं म्हणून त्या एकमेकींच्या हातावर टाळ्या देतात आणि सगळ्याजणी पुन्हा हसतात. आता नंदिनीची एवढी गंमत करून देखील तिच्या चेहऱ्यावर थोडी सुद्धा स्माईल नसते, कारण ती खूप उदास असते आणि विचारात असते, कारण आता फक्त 6 दिवसांमध्ये माझा संसार संपतो की काय असं तिला वाटत असतं. कारण तेवढ्याच दिवसांमध्ये आता तिने जीवाला डिवोर्स पेपरवर सही करायला सांगितलेली असते. त्यानंतर त्या ताई विचारतात, काय ग नंदिनी, तू आज घातलं नाहीस का घड्याळ? मग नंदिनी अजूनच उदास होते आणि आपल्या त्या रिकाम्या हाताकडे पाहू लागते. त्या आनंदी निवासमध्ये काम करणाऱ्या मुली पुन्हा एकदा हसतात आणि पुन्हा नंदिनीला चिडवतात की जीवाभाऊंच्या सतत बटन दाबण्याने तुम्ही वैतागलात की काय, असं म्हणून पुन्हा सगळ्याजणी हसूनच एकमेकींच्या हातावर टाळ्या देतात. तर नंदिनीला आता त्यांना थांबवता सुद्धा येत नसतं. तेव्हा नंदिनी सांगते, नाही हो तसं नाही, पण ताई तुम्हाला एक खरं सांगू, अहो प्रेमाने दिलं ना तर गजरा सुद्धा अगदी सोन्याचा होतो, पण प्रेमच नसेल तर महागडी घड्याळ सुद्धा चुकीचीच ठरतात. तेव्हा आता सगळ्याजणी एकदमच गप्प राहतात. ताई विचारतात, काय ग नंदिनी, तुझं आणि जीवाचं काही भांडण झालंय का? नाही तसं झालं असेल तर बरंच आहे. मग नंदिनी आश्चर्याने विचारते, म्हणजे तुम्हाला नक्की काय म्हणायचंय? तेव्हा ताई म्हणतात, आमच्या जीवाचा ना तुझ्यावर खूप जीव आहे हा नंदिनी. अगं तुला आठवतच असेल ना तो नीच दीपक, त्याने तुला मारलं होतं तेव्हा तो कसा धावत पळत आला होता. एकदा तो तुला इथे आनंद निवासमध्ये सोडायला आला होता तेव्हा तू आतमध्ये येईपर्यंत तो बाहेरच थांबला होता तुझ्या काळजीने. तरीही नंदिनी आपली विचारातच असते, ती कुणाचंच बोलणं अजिबात मनावर घेत नसते, कारण तिच्या आयुष्यात काय चाललंय ना हेच फक्त तिला माहीत असतं. पुढे आता ताई सांगतात, नवरा बायकोच्या आयुष्यात सगळं गोड गोड असून कसं चालेल, भांडण तर व्हायलाच हवं, नाहीतर मग नजर लागते. म्हणून त्या नंदिनीवर पुन्हा एकदा हसतात आणि म्हणतात की ते प्रेमाचं घड्याळ आहे ना, त्या दुकानाचा एकदा नंबर दे हा, आणि चहा पिऊन घे अगोदर. मग त्या मुली पुन्हा एकदा चिडवतात, ताई तुमचं ते प्रेमाचं घड्याळ आहे ना, ते उद्यापासून तुम्ही घालून यायचं हा. तेव्हा नंदिनी बिचारी त्या मोकळ्या हाताकडे पुन्हा एकदा पाहते आणि जीवाचाच विचार करते. तर दुसरीकडे आता काव्या ही बाथरूममधून बाहेर येते आणि समोरच असं अचानक वसवात त्याला बसलेलं पाहते आणि थोडी दचकतेच.
तेव्हा आता काय हो वसू आत्या, मी घाबरले ना, तुम्ही अशा अचानक इथे कशा? त्यावेळी आता वसू उठते आणि म्हणते, अगो बाई, पण तुझी चोरी पकडली की काय मी तुला एवढं दचकायला? त्यावेळी काव्या सनसनीत उत्तर देते, मी ना IASची तयारी करते आणि मला चोरी करायची काय गरज? मग वसू तोंड जरा वाकडं करते, तू मला पाहून दचकलीस ना याचं जरा आश्चर्यच वाटतंय मला. पण खरं सांगू काव्या, तुला अशी सरप्राईज द्यायला खूप म्हणजे खूप मजा येते. तेव्हा काव्या विचारते, हो का? मग आता हसूनच ती काव्याला विचारते, काय ग काव्या, मला सांग सध्या काय चाललंय काय तुझं? मग काव्या न घाबरता उलट हसते आणि म्हणते, अहो आत्याबाई, काय चाललंय काय तुमचं? आज म्हणजे एकावर एक सरप्राईजेस देताय तुम्ही मला. अहो चक्क तुम्ही माझी चौकशी करताय आणि विचारपूस सुद्धा करताय, तेही अगदी आपुलकीने. तेव्हा वसू हसते आणि म्हणते, काव्या अगं काय आहे ना बाळा, तुला असं वाटतं ग मी कारल्यासारखी आहे, पण मी कारल्यासारखी नाहीये, मी ना अगदी फणसासारखी आहे. अगं बाहेरून काटे पण आतून एकदम मऊ. माझं जाऊ दे ग, पण तुझं सांग, तू आज क्लासला नाही गेलीस का? तसं नाही ग, रोज पार्थदादा तुझी वाट पाहत असतो आणि मग तू अशी टेचा देतेस आणि मग कारमध्ये बसतेस आणि मग तुमची गाडी जाते. आज तर पार्थ थांबलाच नाही म्हणून विचारलं, तू आज क्लासला नाही गेलीस का? तेव्हा काव्या बिचारी आता विचारात पडते की वसूला समजलं शेवटी. मग त्यानंतर वसू बोलायची थांबत नाही. ती विचारते, काय ग काव्या, तुमचं भांडण वगैरे झालंय का? अगं कसं आहे ना, मला काळजी वाटली ना म्हणून विचारायला आले. तेव्हा काव्या हातात असणारा टॉवेल बेडवर टाकते आणि म्हणते, आत्याबाई हे पहा, तुम्हाला माझ्याबद्दल किती काळजी वाटते, किती आपुलकी वाटते, हे या घरातल्या प्रत्येक म्हणजे प्रत्येक व्यक्तीला माहीत आहे. त्यामुळे उगाचच माझ्याबद्दल अशी आपुलकी दाखवणं आणि काळजी दाखवणं हा दिखावा तर अजिबात करू नका. मी केक कसा भरवला होता ते लक्षात आहे ना? त्यानंतर आता वसू आत्याला आठवू लागतं की कशा प्रकारे त्या काव्याने माझ्या तोंडामध्ये अक्षरशः तो केकच कोंबला होता. हे सगळे प्रसंग आठवल्यानंतर काव्या म्हणते, काय अहो आठवलं का? भरवू का पुन्हा केक तुम्हाला? तेव्हा वसू घाबरते आणि म्हणते, नको नको बाई, नको नको. काव्या म्हणते, 1 मंथ अॅनिव्हर्सरी होती आमची, तेव्हा मी तुम्हाला काय सांगितलेलं होतं? हा नवरा बायकोतला प्रश्न आहे, आमचा आम्ही बघून घेऊ, तुम्ही अजिबात लोड घेऊ नका. असं म्हणून सनसनीतच ती आता वसू आत्याला उत्तर देते आणि म्हणते, माझं सोडावं, पण तुम्ही कशा आहात ते सांगा बरं. तुमचं ते डायबिटीसच्या गोळ्या, पथ्यपाणी वगैरे व्यवस्थित चालू आहे ना? अहो कसं आहे, तुम्ही कितीही बाहेरून काटेरी, आतून फणसासारखं गोड.
मऊ सॉफ्ट असाल ना, तरीही रोज अगदी थोडा थोडा कारल्याचा ज्यूस पीत जा, आठवड्यातून 7ही दिवस, म्हणजे मग बघा तुमची शुगर कशी अगदी नॉर्मल होते. तेव्हा वसू आत्याला मात्र राग येतो आणि ती रागातच म्हणते, तुझ्याशी कितीही गोड बोलण्याचा प्रयत्न केला ना तरीही तुझं शेपूट वाकडं ते वाकडंच. आता अशीच आयुष्यभर ना फक्त आणि फक्त टोमणे मारत राहा, असं म्हणून रागातच ती तेथून चाललेली असते. तेव्हा तिचा अचानकच धक्का त्या बेडला लागतो आणि बेडवर जे सर्व फाईल्स असतात त्या खाली पडतात. तर आता नेमके पार्थने जे डिवोर्स पेपर तिला दिलेले असतात ते पेपर्सच खाली पडतात. तेव्हा वसू पटकन ते हातात घेत. काव्याला आता धक्काच बसतो की वसूने जर हे पेपर्स पाहिले तर खूप मोठा प्रॉब्लेम होईल. तेव्हा ती ते पेपर पाहणार तेवढ्यातच काव्य तिच्या हातातून ते पेपर्स ओढून घेते आणि मग कुठे तिच्या जीवात जीव येतो. तेव्हा वसू आता अगदी संशयित नजरेने विचारते, काय ग, काय आहे यात, आहे काय यात नक्की? तेव्हा काव्य म्हणते, काही नाही, पण दुसऱ्यांच्या वस्तूंना ना असा कधीही हात लावू नये. तेव्हा वसू विचारते, काय असं आहे का, मग एवढी घाबरलीस का ग तू? अगं नक्की काय आहे काय यात? तेव्हा काव्य सांगते, यामध्ये ना अभ्यासाचेच पेपर्स आहेत. अहो आत्याबाई, तुमचं सगळं काही झालं असेल तर अभ्यासाला बसू का मग मी? मग आता आत्या गुपचूपपणे तेथून जाऊ लागते. त्याचवेळी काव्या तिच्या तोंडावरच अगदी दार बंद करते आणि जरा तिच्या जीवात जीव येतो, कारण बरं झालं हे आत्याने पेपर्स पाहिले नाहीत. आता वसू आत्या विचार करू लागते, ते एन्व्हलप माझ्या हातात आल्यानंतर काव्या एवढी का घाबरली असेल, नक्की काय असेल त्या एन्व्हलपमध्ये, असा विचार करत करत ती हळूहळू आता पुढे जाते. तर काव्याला आता आतमध्ये खूप वाईट वाटतं की पार्थने मला डिवोर्स पेपर दिले आहेत. त्यानंतर आता तिला हेही आठवतं की आपण कोर्टात जाऊ, या पेपरवर सही करू आणि आपल्या दोघांमध्ये असणारं नातं आपण संपवून टाकू. आणि याच विचाराने तिला आता खूप भीती वाटू लागते, कारण पार्थ आपल्यापासून कायमचं दुरावला जाईल की काय. दुसरीकडे नंदिनी सुद्धा त्याच डिवोर्स पेपरचा विचार करत असते. तिचं आज कशातही लक्ष लागत नसतं. इकडे पार्थची सुद्धा तशीच अवस्था झालेली असते. ऑफिसमध्ये तो असतो खरं, परंतु त्याच्या हातामध्ये आता त्या रिकाम्या फाईल्स असतात. मग आता त्या रिकाम्या फाईल्स हातात घेतल्यानंतर त्याला आठवतं की काव्या कशा प्रकारे राग आल्यानंतर अगदी आदळआपट करून ती काही पण फाडते. मग मी तिला म्हटलं होतं की ऑफिसमधून तुमच्यासाठी मी रिकाम्या फाईल्स घेऊन येतो, म्हणजे त्यावर जरी तुमचा राग काढता येईल आणि तुम्हाला त्या फाईल अशा फाडता येतील. या सगळ्या गोष्टी आठवल्यानंतर पार्थला आता त्या आठवणीच नको असतात. तेवढ्यातच रम्या तेथे येते आणि त्याच्या हातातून त्या फाईल्स घेते आणि मग तेथून जाते. इकडे नंदिनी मात्र चहा पित असते, परंतु तो चहासुद्धा अगदी तिला बेचव लागत असतो, कारण जीवाबरोबर घालवलेले प्रसंग आता तिला आठवतात. तिला असं वाटत असतं की जीवा मला सोडायला येतोय ते फक्त माझ्या काळजीपोटी, जीवा छोट्या छोट्या गोष्टींमधून मला खुश ठेवतोय ते माझ्या प्रेमापोटी. मग आता हे सगळं काही आठवल्यानंतर नंदिनीला आता रडू येतं आणि ती खूप रडत असते. तिचं आयुष्यच आता पणाला लागलेलं असतं. तर दुसरीकडे पार्थ हा एकदम शांत काव्याच्या आठवणीत बसलेला असतो. तेवढ्यातच रमेश काका हे तेथे येतात आणि पार्थला कॉफी देतात. चहा पिता पिता नंदिनी अचानकच थांबते आणि लगेचच अशी ताडकन उठते. तिला डिवोर्सचा धक्का सहन झालेला नसतो. दुसरीकडे आता पार्थला सुद्धा काव्याबरोबर घालवलेले प्रसंग आठवतात. इकडे नंदिनीच्या हातातून एक वस्तू खाली पडते आणि त्या वस्तूकडे ती खूप वेळ पाहतच राहते आणि मग नंतर कशीबशी ती उचलते. तर आता जीवाने चूक केल्यानंतर कशा प्रकारे त्याने आता त्या कापडापासून सॉरी हे अक्षर बनवलं होतं आणि मला सॉरी म्हणाला होता, हे सगळं काही प्रसंग तिला आठवतात, म्हणजेच तिच्या डोळ्यासमोरून जातात. पण याचा आता यापुढे काहीही उपयोग नाही, कारण माझ्याच बाजूने फक्त जीवावर प्रेम असेल, मीच त्याची काळजी करत असेल आणि जीवाच्या बाजूने ते नसेल तर मग या नात्यामध्ये अडकून त्यांना ठेवण्याचा आणि मीही स्वतः अडकून राहण्याचा काय उपयोग, असं नंदिनीला वाटत असतं. आता सगळं काही संपणार या विचारानेच नंदिनी खूप रडत असते. तिचं कामामध्ये आज लक्षच लागत नसतं. सेम दुसरीकडे पार्थची तशीच मनस्थिती असते, तेव्हा त्याचंही अगदी कामात, मीटिंगमध्ये कशातच लक्ष लागत नसतं. तर आपल्या केबिनमध्ये असणाऱ्या सर्व वस्तू, त्याचबरोबर ज्या कामाच्या फाईल्स असतात त्या सर्व फाईल्स तो अस्ताव्यस्त फेकतो. इकडे आता आश्रमातील एक मुलगी छानसे केसामध्ये गजरे माळून आलेली असते. तेव्हा एका क्षणी नंदिनी त्या गजऱ्यांकडे पाहतच राहते. तेव्हा जीवाने कशा प्रकारे माझ्या केसांमध्ये असा गजरा माळला होता हेही नंदिनीला आता आठवतं. काही वेळानंतर ती आपले अश्रू पुसते आणि स्वतः खंबीर राहण्याचा निर्णय घेते.
तर दुसरीकडे आता पार्थ हा ऑफिसमध्येच असतो आणि लॅपटॉपमध्ये काव्याचा आणि त्याचा लग्नाचा फोटो पाहतो. नकळतपणे त्याच्या चेहऱ्यावरही आता हसू येतं. इकडे काव्या ही घरी असते आणि ती आता पार्थसाठी स्पेशल स्वयंपाक बनवत असते. त्याचबरोबर काव्याची स्पेशालिटी असणारं ते म्हणजे श्रीखंड. काव्य आता आपल्या हाताने अगदी प्रेमाने पार्थसाठी बनवत असते आणि पार्थच्याच विचारात असते. दुसरीकडे आता जीवा अगोदर देवघरासमोर जातो, देवाचं दर्शन घेतो. तेव्हा मिथुनला तो विचारतो, अरे झालं ना काका सगळं? तेव्हा मिथुन म्हणतो, हो रे झालंय सगळं, तू पुन्हा पुन्हा सांगू नकोस हा जीवा, नाहीतर मी पूर्णपणे विसरून जाईल. तेव्हा जीवा म्हणतो, चल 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 असं म्हणून तो त्याला दाराजवळ उभं राहायला सांगतो आणि घड्याळात एकदा पाहतो आणि म्हणतो, अरे बापरे, नंदिनी यायची तर वेळ झालीये, पण आली कशी नाही अजून? तेव्हा मिथुन बाहेर डोकावतो आणि अगदी धावतच पुढे येतो, हसत म्हणतो की आली आली नंदिनी आली. तेव्हा ते दोघेही एकमेकांच्या हाताला पकडतात आणि अगदी डान्सच करू लागतात. त्यावेळी जीवा म्हणतो, अरे थांब थांब काका, मला का पकडतोय आणि माझ्याबरोबर का डान्स करतोय? तू जा की दाराजवळ जाऊन जा, उभा राहा ना आता. मग जीवा धावतच त्या जिन्याजवळ जातो आणि दुसरी चिठ्ठी तो तेथे जिन्याजवळ ठेवतो आणि पहिली चिठ्ठी त्याने देवघराजवळ ठेवलेली असते. तसाच तेथे जिन्याजवळ चिठ्ठी तो ठेवून आपल्या रूममध्ये जायला निघतो. त्यानंतर आता तो तिसरी चिठ्ठी असते ना ती दरवाजाजवळ ठेवतो आणि पटकन पडद्याच्या पाठीमागे लपून बसतो. नंदिनी कधी पण येईल अशी त्याला खूप भीती वाटू लागते. खरं तर नंदिनीसाठी त्याने सरप्राईज ठेवलेलं असतं. नंदिनीचा रुसवा काढण्याचा त्याने पूर्णपणे अगदी प्रयत्न केलेला असतो. इकडे मिथुन काका हे दरवाजातच उभे असल्यामुळे नंदिनी आल्याबरोबर त्यांना लगेचच समजतं. नंदिनी तेथे येते खरं. मिथुन म्हणतो, welcome welcome our home, welcome Nandini. मग आता नंदिनी हसते आणि म्हणते, काका अहो हे लग्नात असं स्वागताला उभं राहिल्यासारखं तुम्ही का राहताय? तेव्हा मिथुन हसतो आणि म्हणतो, अगं तुला योग्य दिशा दाखवण्यासाठी मी इथे उभा राहिलोय. तेव्हा ती आता विचारते, म्हणजे? मग आता तो म्हणतो, नाही नाही तसं नाही, अगं मला तू योग्य दिशा दाखवशील? अगं खूप दिवस झाले माझ्या डोक्यात ना प्रश्नच निर्माण झालेत. मग आता कुठला प्रश्न असं नंदिनी विचारते. तेव्हा मिथुन आता इकडे रूमकडे पाहतो आणि नंदिनीला म्हणत असतो, अगं काय झालंय ना, आपलं हे देवघर आहे ना ते खूप जुनं झालंय. आपण असं मस्त संगमरवरी देवघर बनवून घ्यायचं का मग, अगदी पांढरं शुभ्र आणि स्वच्छ. तेव्हा नंदिनी म्हणते, अहो काय मिथुन काका, अहो एवढं सुंदर आणि जुनं पिढीजात आपलं देवघर आहे. आणि आई तर काय म्हणाल्या, ही गणपतीची मूर्ती आहे ना, ती तर त्यांनी अगदी माहेरहून आणली आहे आणि ही समई सुद्धा, असं म्हणून आता ती त्या समईकडे पाहते, पण तिला तिथे अचानक एक चिठ्ठी दिसते. तेव्हा त्या चिठ्ठीकडे ती खूप वेळ पाहतच राहते. मग मिथुनला समजतं की आता जीवाचा प्रयत्न सक्सेसफुल होणार, कारण पहिली चिठ्ठी तर नंदिनीला दिसली आहे. मग त्यावेळी ती म्हणते, अरे हे काय आहे, असं म्हणून ती ती चिठ्ठी उघडून पाहते आणि त्यावर लिहिलेलं असतं, गंमत आहे एक, उघडून बघ बरं, जिन्यापाशी ये, तुला मिळतील तुझ्या प्रश्नांची उत्तरं. अगदी कोड्यातच त्यावर लिहिलेलं असतं. मग आता नंदिनीने हे वाचल्यानंतर म्हणते की अहो मिथुन काका, पण मिथुन आता तेथून गेलेला असतो. मग आता नंदिनीच्या सगळ्या काही गोष्टी लक्षात येतात. ती म्हणते, अच्छा, म्हणजे जीवाने लिहिलेली ही चिठ्ठी मी वाचावी म्हणून मिथुन काका इथे मला घेऊन आले, पण या असल्या गोष्टी मी अजिबात बिलकुल चालून घेणार नाही. तेव्हा नंदिनीला आता खूप राग आलेला असतो. ती हातात जी चिठ्ठी असते ना ती ती चुरगाळून टाकते आणि तशीच पुढे रूममध्ये येत असते. जिन्याजवळ सुद्धा चिठ्ठी असते, पण त्या चिठ्ठीकडे ती अगदी दुर्लक्षच करते. आणि त्यानंतर आपल्या रूममध्ये जाताना ती दरवाजाजवळ, पण त्याकडेही इग्नोर करत ती आता आतमध्ये येते आणि ड्रेसिंग टेबलजवळ पाहते तर खूप छान असे गजरे तेथे ठेवलेले असतात. तेव्हा ते गजरे ती आता हातात घेते. मग जीवा पडद्याच्या आडून पाहतो आणि नंदिनीकडे येतो. त्यावेळी आता जीवा हसतच पुढे येतो आणि म्हणतो, तुला आवडतात ना, म्हणून खास तुझ्यासाठी आणला आहे ग. आता त्या सिग्नलवाल्या मावशी नाही का, मागच्या वेळी तुला घेतला होता गजरा, त्याच मावशींकडून मी घेऊन आलोय. मागच्या वेळी मी 100 रुपयाला 5 गजरे घेतले होते, तेव्हा तू खूप खुश झाली होतीस ना. तेव्हा नंदिनीला ते सर्व प्रसंग आठवतात, परंतु तिच्या चेहऱ्यावर थोडीशी सुद्धा स्माईल येत नाही. तेव्हा नंदिनी आता रागातच म्हणते, हे पहा मी तुम्हाला, असं म्हणून आता ती अजून पुढे काही बोलणार तेवढ्यातच रम्या तेथे येते आणि म्हणते, जीवा, असं म्हणून ती चिठ्ठीच आतमध्ये घेऊन येते. म्हणते की सॉरी हा, मी तुम्हाला डिस्टर्ब केला. अरे पण हे तुझंच अक्षर आहे ना जीवा. मग आता जीवा आणि नंदिनी हे दोघेही एकमेकांकडे पाहतच राहतात. ती रम्या सांगते, ही चिठ्ठी ना मला तिथे पायऱ्यांवर पडलेली दिसली खाली, असं म्हणून ती हसते आणि विचारते, काय रे, काय लिहिलं काय तू या चिठ्ठीमध्ये जीवा? त्या चिठ्ठीमध्ये जीवाने असं नंदिनीसाठी लिहिलेलं असतं की तू पहिली चिठ्ठी वाचली असशीलच ना, आता पार कर हा दुसरा टप्पा. तुझी पावलं येऊ देत खोलीकडे, तिथे होतील सुगंधाशी गप्पा. मग आता असं म्हणून ती हसतच विचारते, काय रे आता ही सुगंधा कोण आहे नक्की? आता तेवढ्यातच मानिनी तेथे येते आणि म्हणते की चला चला जेवायला चला. मग आता तिच्या पायाजवळच ती चिठ्ठी असते आणि नेमकी ती पाहते. तेव्हा आता मानिनी ती चिठ्ठी आता उचलते आणि उघडते. तेव्हा ती चिठ्ठी वाचत वाचतच ती पुढे येते आणि म्हणते, हे काय आता हिरव्या पानामध्ये जगातील सर्वात सुगंधी गोष्टी दिसतील आणि केसात माळला की अबोला सुद्धा मिटेल. तेव्हा आता नंदिनीच्या हातात तो गजरा असतो, तर नंदिनीला आता खूप लाजल्यासारखं होत असतं, पण चेहऱ्यावरती तसं अजिबात दाखवत नाही, कारण जीवाचं सगळं सिक्रेट आता रम्या आणि मानिनी समोर उघड झालेलं असतं. त्यानंतर जीवाच्या आता लक्षात येतं, अरे बापरे, म्हणजे नंदिनीने अजूनही एकही चिठ्ठी वाचली नाही. तेव्हा मानिनी हसते आणि विचारते, काय रे घरामध्ये तुम्ही अशी चिठ्ठी चिठ्ठी खेळता का? आणि अरे वा गजरे. मग रम्या सांगते, हो ना, बघ ना मामी, अगं किती गजरे आहेत ते, तू ना खरंच लकी आहेस बाई नंदिनी, आम्हाला इथे एक गजरा सुद्धा देत नाही कुणी. त्यावेळी मानिनी म्हणते, अगं रम्या तू लग्न कर ना, मग तुझा नवरा देईल तुला गजरा. तेव्हा रम्या आता लगेचच मानिनीकडून ती चिठ्ठी घेते आणि ती पुन्हा वाचू लागते की केसात माळला की अबोला मिटेल. मग आता ती विचारते, काय रे जीवा, अबोला मिटेल असं का लिहिलंय तू यामध्ये? नाही म्हणजे तुमच्या दोघांमध्ये असं काही भांडण वगैरे झालंय का? असं खोदून खोदून रम्या विचारण्याचा प्रयत्न करते. तेव्हा जीवा म्हणतो, छे छे, आमच्यामध्ये तरी का होईल भांडण. मग नंदिनी सुद्धा बाजू सावरते आणि म्हणते, हो ना, पण तुम्ही एवढे गजरे कशासाठी आणलेत? अहो एखादाच आणला असताना तरीही ठीक होतं, आता एवढे आणले आहेत तर वाया जातील, आई घ्या ना एक गजरा, असं म्हणून ती मानिनीला आता गजरा देत असते. तेव्हा मानिनी म्हणते, नको नको, तुझ्या नवऱ्याने तुझ्यासाठी आणलेत ना, मग राहू देत. तेव्हा नंदिनी आता हट्टानेच मानिनीच्या हातात एक गजरा टेकवते आणि रम्याला सुद्धा अगदी जबरदस्तीनेच ती गजरा देत असते. ते पाहून जीवाला खूप म्हणजे खूपच वाईट वाटतं, कारण त्याच्या सर्व मेहनतीवर आता पाणीच फिरलेलं असतं. मी आलेच हा आई, असं म्हणून नंदिनी आता तेथून जाते. मानिनी जीवाची गंमत करत विचारते, काय रे जीवा, या बाबतीत तू अगदी बाबांवर गेलास हा, अगदी तू तर रोमॅन्टिक आहेस. मग आता भूकबीक लागली की नाही असं ती जीवाला विचारते. चल जेवायला, चल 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 असं म्हणून ती जीवाला घेऊन जाते. तर रम्याच्या मनात आता प्रश्नांचा गोंधळ निर्माण होतो. ती त्या गजऱ्याकडे आणि त्या चिठ्ठीकडे पाहतच राहते. तर आता मित्रांनो, पुढील भागामध्ये काव्य म्हणते, पार्थ देशमुख, माझ्या हातचं श्रीखंड खावं लागलं ना तुम्हाला?
कसं होतं सांगा ना प्लीज. मग पार्थ आता चिडूनच म्हणतो, आजच्या एवढं कडू श्रीखंड आजपर्यंत मी कधीही खाल्लं नव्हतं, असं म्हणून तो पटकन पाणी पितो. दुसरीकडे केसात माळलेला गजरा नंदिनी काढते आणि रडतच म्हणते, तुमच्या या बालिश गोष्टींनी मी खुश होईल का? कधीच नाही, प्लीज मला मोकळं करा, अशी हात जोडून ती विनंती करते. दुसरीकडे पार्थ आता काव्याला म्हणतो, 7 दिवसातला एक दिवस संपला. तर दुसरीकडे नंदिनी म्हणते, फक्त 6 दिवस उरले आहेत, मला तुमच्याकडून डिवोर्स हवाय. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.